विद्यार्थी मित्रांनो, जो काही तिसरा प्रश्न आहे तो काय आहे? रीमाजवळ 24 वह्या व 18 पुस्तके आहेत, तर वह्यांचे पुस्तकांशी असलेले गुणोत्तर काढा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा शाब्दिक उदाहरणामध्ये अंश आणि छेद कोणता घ्यायचा आहे तुम्हाला कळत नसेल तेव्हा तुम्ही काय करा, कशाचे कशाशी असलेले गुणोत्तर काढा. बघा रे, म्हणजेच अंशामध्ये येणारे 24 आणि छेदामध्ये काय येणार आहे 18. बघा रे, आता हे दोन अंक कोणाच्या पाड्यात येतात, तर हे येतात 6च्या, म्हणून 6ने ह्याला भाग लावूया. बघा रे, काय येणार आहे तो 6ने जर भाग लावला तर काय येणार आहे 6 चौक 24. काय येणार आहे 6 चौक 24 आणि 6 त्रिक 18. म्हणजेच हे जो काही भागाकार आहे तो काय येणार आहे रे 4/3. काय येणार आहे तो 4/3. म्हणजेच जे काही वह्यांचे पुस्तकाशी असलेले गुणोत्तर काय येणार आहे ते 4:3. काय येणार आहे ते 4:3. लक्षात आलं का? आता त्यानंतर ना चौथा प्रश्न काय विचारले बघा, मैदानामध्ये क्रिकेटचे 30 खेळाडू व खो खोचे 20 खेळाडू प्रशिक्षण घेत आहेत, तर क्रिकेटच्या खेळाडूंचे एकूण खेळाडूंशी गुणोत्तर लिहा. प्रश्न पहिल्यांदा नीट समजून घ्या. क्रिकेटचे किती दिलेत 30, खो खोचे 20. पण गुणोत्तर आपल्याला कुणाचं काढायला सांगितले बघा रे, जे काही क्रिकेटच्या खेळाडू आहेत, म्हणजे हे क्रिकेटचे 30 खेळाडू आणि एकूण म्हणजे ह्या दोघांची आपल्याला काय करावी लागणार आहे बेरीज. चला प्रश्न सोडूया. पहिल्यांदा प्रश्नामध्ये काय काय दिले तर क्रिकेटचे खेळाडू दिलेत 30 आणि खो खोचे किती दिलेत रे 20. म्हणून जे काही एकूण खेळाडू आहेत ते लिहूयात. एकूण खेळाडू काय असणार आहेत रे बघा, मी लिहिते इथे क्रिकेटचे खेळाडू अधिक काय आहेत रे खो खो. बघा रे, आता हे जे क्रिकेटचे आहेत ते किती आहेत रे 30, 30 अधिक खो खोचे किती आहेत रे 20 आणि एकूण मिळून ती किती आहेत 50. किती आहेत रे 50. बघा म्हणजेच आपल्याला काय सांगितले क्रिकेटच्या खेळाडूंचे चे म्हणलं की काय आलं रे अंशामध्ये तो अंक म्हणजे 30 अंक, तर छेदामध्ये काय आलं रे एकूण खेळाडू म्हणजेच तो आला 50. काय आलं रे 50. जर तुम्हाला ह्या दोन्ही संख्या 10च्या पाड्यामध्ये 10ने भाग लावायचा असेल तर लावू शकता. मी अगदी सोपं काय करते, ह्या शून्याला हा शून्य गेला तर अंशामध्ये काय राहिला रे फक्त 3/5. काय राहिला 3/5. तुम्हाला असं नाही करायचं, तुम्ही 10ने जरी भाग लावला तरी चालेल, उत्तर हेच येणार आहे 10 त्रिक 30 आणि 10 पाची 50. लक्षात आलं का? म्हणून जे काही क्रिकेटच्या खेळाडूंचे एकूण खेळाडूंशी असलेले गुणोत्तर काय आहे रे ते गुणोत्तर? 3:5. काय येणार आहे ते? 3:5 बरोबर 3:5. लक्षात आलं का? त्यानंतर जो काही पुढील शाब्दिक उदाहरण आहे ते काय आहे रे बघा. स्नेहलकडे 80 सेंटीमीटर लांबीची लाल रिबीन व 2.20 मीटर लांबीची निळी रिबीन आहे. तर लाल रिबिनीच्या लांबीचे निळ्या रिबिनीच्या लांबीशी गुणोत्तर काढा. पहिल्यांदा आपण काय करूया, जी काही लाल रिबीन आहे, काय आहे रे लाल रिबीन, ती किती आहे रे? 80 सेमी. किती आहे ती? 80 सेमी. तर आता दुसरी कोणती दिली आपली? निळी. काय दिली रे? निळी. निळी रिबीन ती किती दिली रे? ती दिली आहे 2.20 मीटर. आता बघा रे, इथं दिलं आहे मीटर. आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, हे जे काही मीटर आहे त्याचं रूपांतर सेमीमध्ये करावं लागेल. आणि हे कसं येईल रे? तर हे जर मी दशांश चिन्ह काढलं तर इथं काय येणार आहे? फक्त 220 सेमी. काय येणार आहे? 220 सेमी. लक्षात आलं का? म्हणजेच काय झालं रे, लाल आणि निळी रिबीन ह्या दोघांचंही मी कशामध्ये रूपांतर केलं? सेमीमध्ये. सेमीमध्ये केलं असेल तर आता आपल्याला प्रश्न काय विचारलाय, लाल रिबिनीच्या लांबीचे, लाल रिबीनची लांबी किती आहे? 80. किती आहे ती? 80. चला लगेच करून घेऊया. बघा रे, 80 भागिले काय करायचं आहे? 220. काय करायचं आहे? 220. मी काय करते, हे जे काही अंश आणि छेदामध्ये असलेले जे काही शून्य आहेत एकमेकांना गेले, वरती काय राहिलं 8 आणि खाली राहिले 22. मी 2ने भाग लावते. बघा रे, बे चौक 8, बे एके बे, बे एके बे. लक्षात आलं का? म्हणजेच येथे उत्तर काय राहिलं रे, तर उत्तर राहिलं 4/11. काय राहिलं? 4/11. म्हणून जे काही लाल रिबिनीच्या लांबीचे निळ्या रिबिनीच्या लांबीशी असलेले गुणोत्तर किती आहे रे ती, ते किती आहे? 4:11. किती आहे ते? 4:11. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? बघा विद्यार्थी मित्रांनो, सरावसंच 28 मधील शेवटचं गणित आहे. बघा, शुभमचे आजचे वय 12 वर्षे आहे. शुभमच्या वडिलांचे आजचे वय 42 वर्षे आहे. शुभमची आई त्याच्या वडिलांपेक्षा 6 वर्षांनी लहान आहे. तर पुढील गुणोत्तरे काढा. आपल्याला इथे काय दिलेत रे, तीन वाक्य दिलेत आणि त्या वाक्यानुसार आपल्याला काय करायचे रे, गुणोत्तर काढायचं आहे. प्रश्न तुम्हाला खूप मोठा दिसतोय म्हणून तो प्रश्न खूप अवघड आहे असं काही नसतं. लक्षात आलं का? जर तुम्ही असं गणित बघून काय झालं, थोडंसं तुम्हाला वाटलं की हा प्रश्न मला सुटूच शकत नाही, तर बघा शुभमचे आजचे वय किती आहे रे, 12 वर्षे. दिलेली माहिती लगेच आपण लिहून घेऊया. बघा रे, जे काही शुभमचे आजचे वय म्हणजेच मी काय करते, शुभमचे आजचे वय किती आहे ते? 12 वर्षे. किती आहे? 12 वर्षे. त्यानंतर न वडिलांचे वय किती आहे रे ते? वडिलांचे वय किती आहे रे? 42 वर्षे. किती आहे? 42 वर्षे. त्यानंतर आता बघा रे, त्यांनी काय सांगितले आपल्याला, जी त्याची शुभमची आई आहे ती वडिलांपेक्षा कशी आहे रे? 6 वर्षांनी लहान. लहान म्हणजेच काय करायचं आपल्याला बघा, जर मला आईचे वय काढायचं असेल तर आई वडिलांच्या वयापेक्षा 6 वर्षांनी लहान, म्हणून वडील आहेत 42 वर्षाचे, तिथून मी काय केले रे 6 वजा केले तर किती होतील रे? तर ते होईल 36 वर्षे. काय होतील रे? 36 वर्षे. लक्षात आलं का? उदाहरणामध्ये आपल्याला शुभमचे आणि वडिलांचे वय दिले आणि आईचे वय आपण आता काढले. लक्षात आलं का? चला प्रश्न पहिला काय विचारलाय, शुभमच्या आजच्या वयाचे आईच्या आजच्या वयाशी गुणोत्तर. आपल्याला वर्ष माहीत आहेत. शुभमचे आजचे वय किती आहे रे? तर ते आहे 12. ते किती आहे रे? प्रश्न जो काही पहिला आहे तो लगेच सोडून घेऊया. काय आहे तो? आजचे वय आहे 12 आणि 12 वर्षाचे आईच्या वय वर्षाशी असलेले गुणोत्तर. मग आईचं वर्ष किती आहे रे? 36. बघा म्हणजेच काय येणार आहे 12 आणि 36. 12 आणि 36 हे कोणत्या अंकाच्या पाड्यात येतात? तर 12च्या. चला 12ने भाग लावूया. काय येणार आहे बघा रे, 12 एके 12 आणि 12 त्रिक 36. म्हणजेच हे उत्तर काय आलं रे? हे उत्तर आलं 1/3. काय आलं? 1/3. आणि म्हणजेच काय झालं, शुभमचे आजच्या वयाचे आईच्या आजच्या वयाशी असणारे गुणोत्तर हे किती आलं रे? 1:3. काय आलं ते? 1:3. हा झाला प्रश्न पहिला. आहे की नाही सोपा? तसंच जो काही प्रश्न दुसरा आहे, काय दुसरा विचारलाय बघा रे. दुसरा प्रश्न विचारलाय, शुभमच्या आईच्या आजच्या वयाचे वडिलांच्या आजच्या वयाशी असलेले गुणोत्तर. बघा आता शुभमचे आईचे आजचे वय किती आहे ते? 36. म्हणजेच इथं काय येणार आहे? 36 भागिले आणि वडिलांच्या वयाशी म्हणजे वडिलांचे किती आहे रे? 42. आता ह्या दोन्हीही संख्या कुणाच्या पाड्यात येतात? तर ते येतात 6च्या पाड्यात. चला 6ने भाग लावूया. बघा 6 6 36, 6 7 42. म्हणजेच ह्या संख्या काय आला रे? 6/7. म्हणजे शुभमच्या आईचे शुभमच्या वडिलांशी असलेले गुणोत्तर काय येणार आहे ते? ते गुणोत्तर येणार आहे 6:7. लक्षात आलं का? हे झालं दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. आता जे काही तिसरा प्रश्न आहे तो तिसरा प्रश्न सोडूया. आणि तो काय आहे रे तिसरा प्रश्न?
जेव्हा शुभमचे वय 10 वर्षे होते तेव्हा शुभमच्या वयाचे त्याच्या आईच्या जे काही त्यावेळचे जे काही वय होते त्या वयाशी आपल्याला गुणोत्तर काढायचं आहे. शुभमचे आजचे वय काय दिले रे? 12. आईचे वय किती आहे रे? 36. म्हणजेच काय केलं, शुभमचं वय मी जर 10 घेतलं, काय घेतलं शुभमचे वय मी काय घेतलं रे 10, तर आईचे वय 2 वर्षांनी कमी होणार, म्हणजेच ते काय झाले रे 34 वर्षे. आईचे वय काय होणार आहे 34 वर्षे. कसं बरं? कारण बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला काय सांगितले, जो काही शुभम आहे त्याचं वय 12 तर आईचं वर्ष 36. तर शुभमचं जर मी 10 घेतलं तर आईचं वर्षसुद्धा काय होणार आहे 2 वर्षांनी कमी होणार आहे. लक्षात आलं का? म्हणजेच आता ह्या 10 आणि 34चे आपल्याला गुणोत्तर काढायचं आहे. चला मग गुणोत्तर काढूया. काय येणार आहे बघा रे, शुभमच्या वयाचे आईच्या वयाशी असलेले गुणोत्तर म्हणजे 10 भागिले 34. काय येणार इथे 34. आता हे जे काही 10 आणि 34 हे कोणाच्या पाड्यात येतात तर हे येतात 2च्या. चला 2ने भाग लावूया. बघा मी जर 2ने ह्याला भाग लावला तर ते काय येणार आहे बे पंचे 10. काय येणार आहे बे पंचे 10, बे एक्के बे, तीनातून 2 गेला इथं उरला 1 आणि बे साती 14. म्हणजेच इथं उत्तर काय आलं रे 5/17. काय आलं 5/17. आणि म्हणून शुभमच्या वयाचे आईच्या वयाशी असणारे गुणोत्तर हे किती येणार आहे 5:17. काय येणार आहे 5:17. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? जे काही आपल्याला तिन्ही प्रश्न विचारले होते, पहिला 2 प्रश्न हे शुभमच्या वयाचे त्याच्या आईच्या वयाशी असलेले गुणोत्तर, त्यानंतर आईच्या वयाचे वडिलांच्या वयाशी असणारे गुणोत्तर, हे हा सोपा प्रश्न होता. पण जो काही तिसरा प्रश्न आहे हा तुम्हाला थोडासा अवघड वाटेल. त्यांनी काय केलं होतं, वर्ष कमी केलं होतं. जर शुभमचं वय कमी होत असेल तर आईचंही वय त्याच प्रमाणात कमी होणार आहे. लक्षात आलं का? 12मधून त्यांनी 2 वर्ष कमी केलं 10, तर 36मधून तुम्हाला सुद्धा 2 वजा करावे लागतील आणि ते जर वजा केले तर इथं काय येणार आहे 34 वर्ष. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? विद्यार्थी मित्रांनो, गुणोत्तर आणि प्रमाण ह्यामधील उदाहरण संग्रह सोडवताना किंवा परीक्षेमधील गणित सोडवताना नेहमी काय करायचं बघा, जे काही मोठे एककाचे रूपांतर छोट्या एककात करणे सोपे जाते. म्हणून जर तुम्हाला मीटर किंवा मीटरचे सेमी करणे असू दे, किलोग्रॅमचे ग्रॅम करणे असू दे किंवा मिलीलिटरचे लिटर करणे असू दे, हे करणे सोपे आहे. त्यामुळे काय करायचं आहे, ते पहिल्यांदा एकक एकच करून घ्यायचं. लक्षात आलं का? त्यामुळे काय होतो, जो काही दशांश चिन्ह आहे तो काय होतो रे, निघून जातो. लक्षात आलं का? तर मित्रांनो, सराव संच आता वाटतोय ना सोपा. जर तुम्हाला सहावा प्रश्न हा समजला असेल किंवा त्याबद्दल काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की मला विचारा आणि तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गणिताच्या अशाच कडक टिप्ससाठी तुमच्या मराठी लेक्चरवालीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत शाब्दिक उदाहरणांची प्रॅक्टिस सुरू ठेवा.